आहे सगळ्यांच्यासाठी असेल तर सगळ्यांच्या मध्ये पाहिजे, सगळ्यांना कामं पाहिजेत. अजूनही आम्ही पुरुष सत्ता काय, अजूनही आम्हाला लग्नाला जायला बायको बरोबर पाहिजे, कपड्याच्या दुकानात जायला बायको बरोबर पाहिजे, सोना दुकानात जायला बायको बरोबर पाहिजे, पण सभेला यायला बायको बरोबर नको. इथं आपण काय गांजा वाटण्याचा कार्यक्रम असतो का प्रबोधनाच्या सभेमध्ये? का नको वाटतं? बरं आम्हाला पण नको वाटतं, तिला पण नको वाटतं, चल म्हटलं तरी येतच नाही. मग अर्धी लोकसंख्या स्वातंत्र्यापासून लांब असेल तर चालेल काय? बरं त्यांना अक्कल नाही असं आहे का हो? जात्यावरची गाणी त्यांनीच लिहिली, लग्नातली गाणी त्यांनीच म्हटली, रचली पण त्यांनीच. हे गदी माडगुळकरांनी गाणी रचून दिली जात्यावरची. हा, नावं घेताना, मिरी विनी ओढताना, सगळ्या करताना सगळ्या गोष्टी बायकांनीच केलेल्या आहेत. त्यांना आम्ही मानायलाच तयार नाही, त्यांचं ऐकायला तयार नाही, त्यांचे प्रश्नच ऐकायला तयार नाही. ही चळवळ या सगळ्यांना बरोबर घेऊन जाईल, लहान मुलांना बरोबर घेऊन जाईल. पोरं ऐकत नाहीत असा आईबापांचा प्रश्न आहे, आणि पोरं सरळी होत नाहीत हा आईबापांचा प्रश्न आहे असा शिक्षक सांगतो. म्हणजे आईबाप बघणार नाही, त्यांचं पोरं ऐकणार नाहीत, शिक्षक बघणार नाही, मग कोण बघणार? अनेक वस्त्यांच्या मध्ये पोरं लहानपणापासनं, म्हणजे या ह्याच्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये दोनच गोष्टी सगळीकडे मिळतात. एक चकोतेचे बेकरी प्रॉडक्ट सगळ्या गावात आहेत, आणि दुसरं म्हणजे गांजा. सगळ्या गावात मिळतो, मान्य करा नाही मान्य करा, आणि स्वस्त मिळतो. आणि ती आमची पोरं बेकार लागली आहेत, त्याचं काय करणार आहे आपण? बरं हे कुणी करायचं? हे बाहेरचं कुणी करून करणार नाही. म्हणून आपल्याला ठरवावं लागेल की शिक्षणाच्या संदर्भात काय करायचं. पहिल्यांदा शिक्षणाच्या संदर्भात माझं पोरगं शिकतं का नाही, पहिला नंबर येतोय त्या पोराचा सत्कार करणारे सगळेच आहेत. आमदार पण येतो, पोरांचा सत्कार ठेवलाय म्हटल्यावर आमदार येतो, खासदार येतो, मंत्री येतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, सरपंच सगळे येतात. त्या शेवटच्या पोराला वाचायला काय येत नाही हे कोण विचारणार? ती या देशाचा नागरिक नाही का? त्याचे आई बाप या देशातले नाहीत का? त्याला का नाही वाचायला येत, त्याला का लिहायला येत नाही? हे आपण नाही बघितलं, चळवळीनं नाही बघितलं तर कुणी बघायचं? हे बघणारी चळवळ. तिथं रस्ता खराब झाला, खड्डे पडले की लगेच संघटना येतात, त्या रस्त्यात झाड कोण लावतंय, त्याचं निदर्शनं कोण करतंय, मोर्चा कोण काढतंय, रस्ता आहे तिथंच आहे. आणि गावातला रस्ता आहे, आम्ही खड्डे मुजवतो आणि ग्रामपंचायतीला बिल देतो ना नेऊन. ग्रामपंचायत कुणी निवडून दिलेली आहे? आम्ही. मालक कोण आहे? आम्ही. आम्ही ग्रामपंचायतीला सांगणार आहे हे आम्ही केलेलं आहे, ह्याची किंमत एवढी झालेली आहे, तेवढी मजुरी द्या. कायद्यानं द्यावी लागते, ग्रामपंचायतीच्या कायद्यात आहे.
शाळेचा पत्रा एक खराब झालाय, चला आपण सगळ्यांनी लोकवर्गणी चाललेले आहेत, दहा मोर्चे काढले की जिल्हा परिषदेचं तिकीट फिक्स होतंय हो, बाकी त्यात काही विषय नाही आहे. म्हणजे पुन्हा सत्ताशक्ती आणि सत्ताशक्तीतनं धनशक्ती आणि धनशक्तीच्या आधारावर पुन्हा सत्ताशक्ती, म्हणजे सज्जन शक्तीने काम करायला सुरुवात करायला पाहिजे, जनशक्तीने करायला सुरुवात करायला पाहिजे. हे कोण करणार? याच्यासाठी एक नवीन क्रांतिकारक चळवळ आज घडीला आपण उभी करायची होती. याची सुरुवात नांदणीला होती. याचं कारण आहे, नांदणीमधली विचार परंपरा आठशे वर्षाची.
Hello hello.
नांदणीमधली
वारं यायला वारं वारं यायला लागलंय, त्यामुळे ते वारं. ते चालू होते का बघ.
हॅलो, हे माहित नाही, हे माहित नाही आपल्याला, तिथं मठात कोण येऊ देत नाही आपल्याला, आणि गेलो तर आम्हाला कुठं वाचायचं सवड आहे. चौदाशे नंतर जेवढ्या ज्ञानेश्वरीच्या आवृत्त्या झाल्या त्या सगळ्यांचं लेखन जे केलेलं आहे, त्याच्या ज्या प्रती उपलब्ध आहेत त्या शिंपी समाजानं लिहिलेल्या आहेत, ब्राह्मणांनी लिहिलेल्या नाहीत. कारण ब्राह्मणांनी तर त्याची मुंज पण होऊन दिली नव्हती ज्ञानेश्वराची, ते काय लिहून देतील? आणि तुम्हाला लक्षात येईल की हा समाज एकेकाळी आपण सगळ्यांनी घडवला आहे. आणि कोणत्या एक एक साधं तत्व आहे वारकरी संप्रदायानं सांगितलेलं, कुठलं आहे? कोणाही न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. त्याच्यासाठी चळवळ सुरू केली, सगळ्यांनी चळवळीनं यावं पंढरपूरमध्ये. खेळ मांडियला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे. धर्म अभिमान विसरली याती, एकमेका लोटांगणी जाती. शेख मोहम्मद महाराज म्हणून श्रीगोंद्याला होते, त्याचं नाव चांभारगोंदे होतं. शेख मोहम्मद महाराज सकाळी नमाज पडायचे आणि संध्याकाळी कीर्तन करायचे. शेख मोहम्मद महाराजांची पालखी येते आणि सगळ्या संतांनी एक तरी दक्षिणी भाषेत अभंग लिहिलाय. तुकाराम महाराज अभंग एक फार महत्वाचा आहे. अल्ला देवे अल्ला दिलावे अल्ला काम करावे, अल्ला दवा अल्ला दारू अल्ला सब करावे. हे मुसलमानांना माहित नाही, हिंदूंना माहित नाही. बरं, ज्यावेळेला मी घरात असतो, मी देवळात असतो, मी मशिदीत असतो, मी चर्चमध्ये असतो, त्यावेळेला त्या धर्माचा असतो. मी रस्त्यावर असतो, मी शाळेत असतो, मी दवाखान्यात असतो, त्यावेळेला मी भारतीय नागरिक असतो. मला एकच झेंडा असतो, तो तिरंगा असतो. मला एकच गाणं असतं, ते जनगणमन असतं. आणि मला एकच धर्मपुस्तक असतं, ते संविधान असतं.
याचं कारण जर दवाखान्यात गेल्यानंतर रक्त कमी पडल्यावर डॉक्टर म्हणत नाही की पाटील आजारी पडलाय, चार पाटलासनी धरून आणा. त्याला मुसलमानात चालतं, ख्रिश्चनात चालतं, बाईचं चालतं, पोराचं चालतं, गड्याचं चालतं, कुणाचंही चालतं रक्त. मग निसर्गानं जर भेद केला नाही तर आम्ही का भेद केला असं म्हणणारं कोण तर पाहिजे का नको? धर्माला संविधानानं विरोध केलेला नाही, धर्माच्या नावानं भांडण करायला विरोध केलेला आहे. आणि अलीकडे जे चाललेलं आहे की हिंदू राष्ट्र आम्ही आणणार आहे, मग भारताचा एक तरी पंतप्रधान मुसलमान होता काय? सगळे पंतप्रधान हिंदू आहेत, सगळे गृहमंत्री हिंदू आहेत, सर्व परराष्ट्रमंत्री हिंदू आहेत, आणि ह्या सगळ्यांना हिंदूंनी सगळ्यांनी निवडून दिलेलं आहे. मग आणि कसलं हिंदू राष्ट्र आणताय? हाय ते तसंच आहे हो, पण ते संविधानाच्या नावानं चालतं, धर्माच्या आधारावर भेद करत नाही, जातीच्या आधारावर भेद करत नाही. अजूनही आम्हाला वाटतं की जात आहे म्हणून जातीला काही दोन हात जादा आहेत का? एखादा डोळा जादा आहे का? एखादा कान जादा आहे का? जन्माला येताना एकाच मार्गाने सगळे जन्माला आलेले आहेत, मेल्यावर सगळ्यांची त्याच सारखीच माती होत असते. मग आम्ही असं का म्हणावं? म्हणजे एक पेशी कमी झाल्यानंतर मुसलमान पण मरतोय, हिंदू पण मरतोय, महार पण मरतोय, मांग पण मरतोय, मराठा पण मरतोय, जैन पण मरतोय. त्यावेळेला कुठलं देवाचं पाणी पाजून जगत नाही देव. असं म्हणणारी माणसं सज्जन शक्ती म्हणून गावात वाढवण्याची ही चळवळ आहे. त्या चळवळीच्या पाच महत्वाच्या गोष्टी आहेत, त्या सांगून मी थांबतो. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यांच्या उत्सवाचा आदर करत आलेलो आहे, करत राहणार आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकही पीर असा नाही आहे की ज्याचे ताजिये मुसलमानांचे असतील. मालेगावमधले सुद्धा ताजिये आहेत नारोशंकराचे, कडेगावचे सगळ्या बलुतदारांचे आहेत, कबनूरचा पीर जैनांचा आहे, रांगोळीचा पीर लिंगायतांचा आहे. आणि सगळेजण आम्ही आतो. आता का तुम्ही भांडणं करायला लागलाय मग? कारण पीर म्हणजे सगळ्यांना समान म्हणून आशीर्वाद देणारा चांगला सज्जन माणूस. आणि मग या सज्जन माणसाचा जसा उत्सव झाला पाहिजे तसा पंढरपूरच्या विठोबाचा पण झाला पाहिजे. कारण त्यानं आम्हाला सांगितलंय की धर्म अभिमान विसरली जात जाती. मग आम्ही बोलायला शिकलं पाहिजे. जर भाडोत्री बोलणारा आला तर तो फूट पाडतो, आणि फूट पाडल्यानंतर दंगली होतात, आणि दंगली होताना आरसीसीची घरं जळत नाहीत.
जळतात गरीबाची झेर. इथं रिक्षा चालवणारा, इथं हमाली करणारा, इथं भाजी विकणारा, त्याचं पोरं उपाशी मरतील हो दंगल झाली तर. ज्याचे एक कोटी बँकेत त्याला काय होत नाही, ज्याच्या घरात फ्रीज ठेवलाय त्याला काय होत नाही. <clears throat> त्यामुळे एकाने म्हणलंय ना, जब आग लगेगी तो जद में आएंगे सारे घर, इस मोहल्ले में हमारा मकान थोड़ी है. सगळंच नुकसान होईल. दंगली झाल्यावर कुणीतरी कुणाला तरी मारल्यावर कुणाचं कल्याण होईल सांगा? फक्त सत्ता वाल्या लोकांचं कल्याण होईल, धनवाल्यांचं कल्याण होईल आणि बाकी सगळे देशद्रोही लागतील. भांडायचंच असलं तर नोकरीसाठी भांडूया. आम्हाला माहित नाही, पोरं कमी आहे तिथं, आहेत तरुण मुलं पण कमी आहे. पण त्यांना माहित आहे का एम पी एस सीला आत्ता नांदणीतली निदान सात आठशे पोरं प्रयत्न करतायत. आणि परवा निलेशनं मला दाखवलं ते, सरकारनं असं ठरवलं की मामलेदार सुद्धा कंत्राटी भरायचा आहे. तलाठी कंत्राटी, मामलेदार कंत्राटी, तो अकरा महिन्यासाठी आहे. काढून टाकलं तर खाल्लेले पैसे तर आपल्याला राहतील का नाही म्हणून त्याला कोण अडवणार? आणि मग आमची एम पी एस सी करणारी पोरं काय करणार? म्हणजे नोकऱ्या टिकवायच्या असतील तर लढावं लागेल, स्वाभिमान टिकवायचा असेल तर लढावं लागेल, शेती टिकवायची असेल तर लढावं लागेल आणि शहाणपणानं लढावं लागेल. हा शहाणपणा चळवळीतनं शिकायचा असतो. सगळ्या शेतकऱ्यांच्या चळवळी सुद्धा भाव मागतात. भाव मागून मिळतो काय? मिळतो काय? म्हणजे पन्नास पैसे किलो लहानपणी माझ्या मीठ होतं आणि तीन रुपये किलो गहू होते. मीठ पंचवीस रुपये किलो झालं. ज्याला खत लागतं काय मीठ? का मीठ पिकवायला खत लागतं? मीठ पिकवायला भांगलन करायला लागती? मग का मीठ महाग झालं आणि धान्य का नाही महाग झालं? कुणी विचारायचं? आम्ही भाव मागितला आणि डीएपीचा भाव दुप्पट झाला, काय करणार? आम्ही भाव मागितला आणि बाजारपेठेमध्ये भाव मिळालाच नाही, काय करणार? तणनाशकाचे दर वाढले, त्याच्यावर कोणाचं नियंत्रण आहे? अशा कुठल्या चळवळीने मागणी केली का हो की इथून पुढे दहा वर्ष खताचे, बी बियाण्यांचे आणि तणनाशकाचे भाव वाढवू नयेत आणि आम्हाला भाव द्यावा? म्हणजे एखाद्या गावामध्ये दगड बांधून ठेवायची आणि कुत्री रिकामी सोडायची असला प्रकार झालाय. दगड पण मारता येत नाही हो.
आणि मग मला सांगा की या सगळ्याचा विचार जर करायचा झाला तर गावात करावा लागेल, दिल्लीत कसा करून चालेल? आपल्याकडे पुढारी येतात म्हणजे आपण जिल्हा परिषदेवर मोर्चा काढूया, आपण कलेक्टर कचेरीवर मोर्चा काढूया, पाच हजार माणसं घेऊन जायची, त्यांचा प्रवास खर्च होणार, तिथं त्यांना चहा पाणी खायला काहीतरी लागणार, त्या दिवसाची रोजी रोटी बुटणार, आणि एवढे पाच सहा लाख रुपये खर्च झाल्यावर एक कारकून येणार आणि तुमचं निवेदन आत घेऊन जाणार. कुणाला मागा लागलाय? कलेक्टर नोकर आहे हो, पोस्टमन आहे, तो देणारा नाहीच आहे. देणारा कोण आहे? त्याच्या घरावर तुम्ही मोर्चाच काढायला तयार नाही. ज्याला तुम्ही देण्यासाठी नेमलंय त्याचं काय करायचं? तुम्ही नेमलं आमदाराला, तुम्ही नेमलं झेडपी सदस्याला, तुम्ही नेमलं पंचायत समिती सदस्याला, मोर्चा काढायचा तिथं काढा, कारण तो करणार आहे, त्याला त्रास पडेल त्यावेळेस तो विधानसभेत बोलेल, त्याला काहीच त्रास नाही. आणि कलेक्टर काय म्हणतो, चिठ्ठी घ्यायची आणि सरकारला सांगतो म्हणायचं, प्रश्न मिटला, नाही झालं तर माझी बदली होईल. म्हणजे आमची चळवळ चुकलेली आहे तसं नाही, ती चुकवलेली आहे. पुढाऱ्याने आम्हाला सांगितलं की मामलेदार मोर्चा न्या. मोर्चाच न्यायचा असेल तर जो आपल्याकडे मागायला आला होता त्याच्यावर मोर्चा न्यायला पाहिजे. मत मागायला कोण आला होता? आम्ही गेलो होतो का त्याच्याकडे? तो मत मागायला आला होता. मग मत मागितलेस तर ह्याचं काय करणार आहे सांग. आणि ते काय केलंयस हे मला छापील दिसल्याशिवाय मी तुला घरात येऊन देत नाही. असा जर दारकोंड झाला पुढाऱ्यांचा गावोगावी या चळवळीतनं तर तुमचे प्रश्न सुटणार आहे. एकही माणूस प्रश्न मांडत नाही विधानसभेमध्ये तुमचा असलेला. पेन्शन मिळते, नोकरांची पेन्शन बंद झाल्यामुळं आता नोकरांच्या चळवळी सुरू झालेल्या आहेत. त्या चळवळीबरोबर आम्ही आहेच. <clears throat> मामलेदार कचेरीतल्या शिपायाला पेन्शन मिळते की नाही? नोकरी झाल्यावर साठ वर्ष झाली की त्याला पेन्शन मिळते की नाही? मग तो आयुष्यभर स्टुलावर बसून देशसेवा करत असतो म्हणून त्याला म्हातारपणी जगायसाठी पेन्शन दिली. मग इथं असणारा शेतकरी, शेतमजूर आणि कारागीर तो काय देशद्रोही असतो का? तो पण म्हातारा होतो, म्हातारपणी त्यालाही सांभाळायला कोणी नसतं, त्याला पेन्शन कोणी द्यायची? त्याला जगायचा अधिकार दिला की नाही संविधानानं? आजपर्यंत कुणी मागितली का? अजिबात मागितलेली नाही. इतकं पण आम्हाला कळालं नाही की लाडकी बहीण योजना आणि पाच किलो धान्य हे जनतेसाठी नाही. मागितलं होतं का कुणी पंधराशे रुपये आम्हाला द्या म्हणून? नव्हतं मागितलं. मागितलं नाही ते द्यायचं आणि मागितलंय ते नाकारायचं, ही पद्धत आहे.
मागितलं नाही ते का द्यायचं हे पण आपल्या लक्षात आलं नाही. nandani सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे भाजीपाल्याच्या ह्याच्यासाठी, आहे ना, भाजीपाला जास्त पिकतो. या प्रकारच्या छोट्या शेतीला मनुष्यबळ फार लागतं, मनुष्यबळासाठी मजूर लागतात. मग पंधराशे रुपये मिळाले आणि पाच किलो धान्य मिळालं की पोटाचा प्रश्न मिटला. पंधराशे रुपयातल्या साडेसातशे रुपयाचा रिचार्ज मारायचा नवरा बायकोनी, तीनशे रुपये नवऱ्यानं दारूसाठी घ्यायचे आणि चारशे रुपये बाईनं इतर गोष्टी साडी घ्यायसाठी घ्यायचे. म्हणजे भांगलाला जायचं कारणच नाही. आणि भांगलायला झालं नाही तर मग शेतकरी काय होईल? लाचार होईल. शेतकरी लाचार झाला की मग अडाणी येईल की करार करा आणि तुमची शेती आम्हाला देऊन टाका, महिन्याला आम्ही तुम्ही तुम्हाला मी पैसे द्यायला तयार आहे, वर्षाला पैसे द्यायला तयार आहे. तो कायदा कुणी बघितला का? कंत्राटी शेतीचा कायदा बघितलेला नाही कुणी. पहिला मी विरोध केला होता कायदा झाल्या झाल्या. त्या कायद्यात भयंकर काय आहे तर जर एखाद्या उद्योजकानं कंत्राटी शेतीसाठी तुमची शेती घेतली आणि तुम्हाला काही अडचण आली आणि त्यानं पैसे दिले नाही तर तुम्हाला कोर्टात जायचा अधिकार नाही. तुमच्या सगळ्या गोष्टी प्रांत ऑफिसर सोडवणार आहे आणि प्रांत ऑफिसर कितीचा धनी असतो तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि ते ज्यादा पैसे आम्ही देणार आहे का तो अडाणी देईल, अंबानी देईल? मग अख्खी शेती नष्ट करण्याचा हा डाव लाडक्या बहिणींच्या अर्ध्या तिकिटाच्या आणि पाच किलो धान्यावर चालला असेल तर बोलायचं कुणी? कुणीतरी बोलावं लागेल की नाही? हे बोलावं लागेल, कारण छोट्या शेतकऱ्यांची शेती हा सगळ्यात मोठा अडसर आहे कंत्राटी शेतीतला. आणि म्हणून ही लढाई लढवावी लागेल आणि ती गावातनच लढवावी लागेल. आमच्या गावात आम्ही सरकार, आम्ही ठरवायचं. सरकार सांगत असतं उत्पादन वाढवा म्हणजे पैसे वाढतील. जगातल्या कुठल्याही अर्थशास्त्रामध्ये हा सिद्धांत टिकत नाही. पुरवठा वाढला की दर कमी होतात. भाजी जास्त आल्यावर भाजी दर कमी होणार का नाही? उत्पादन वाढवू नका, उत्पन्न वाढवा. आणि मग उत्पन्न वाढवायसाठी काय करायचं याचं शानपण गावात बसून तज्ज्ञांना बोलवून आम्हाला कुणीतरी सांगावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला चळवळ करायची. ही चळवळ जी करायची आहे ती त्याच्यासाठी करायची आहे की आमचं उत्पन्न वाढलं पाहिजे, आमची शेती टिकली पाहिजे, आमची माणसं टिकली पाहिजेत. नाहीतर काय होईल की आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे, कृत्रिम बुद्धिमत्तेमुळं पंच्याहत्तर टक्के नोकऱ्या संपणार आहेत. आणि मग गेल्या दहा वर्षामध्ये आमची जी पोरं पुण्याला गेलेली आहेत ती पुन्हा माघारी आलेली येणार आहेत. आणि ती माघारी आल्यावर काय खातील एवढं सांगा, कशावर जगतील सांगा. शेती टिकली पाहिजे, शेती जगली पाहिजे, बी बियाणं आमच्या आम्हाला करता आली पाहिजेत, खतांच्यावरचा खर्च कमी झाला पाहिजे. हे सांगणार, शिकवणार अशी शाळा नाही आहे. ही शाळा चळवळीने करायची. या शाळेसाठी चळवळ आहे.
सगळं बाहेरचं यायचं, सगळं चायनीज यायचं, सगळं इकडचं तिकडचं यायचं. आपल्याला अशी चळवळ करायची. त्यावेळेला एकोणीसशे वीस ला गांधींनी केली होती चळवळ, स्वदेशीची चळवळ. परदेशी कपडे, महागडे कोट माणसांनी जाळून टाकले होते आणि खादी घेतली होती. खादी का घेतली होती, चरखा का घेतला होता? तर शेतकरी, कापूस पिकवणारा, कापूस पिंजणारा पिंजारी, सूत कातणारा, कापड विणणारा, कापड रंगवणारा आणि कापड शिवणारा, एवढ्या सगळ्यांना रोजगार मिळतोय म्हणून चरखा होता. आता माझ्या गावात मी चळवळ करताना सुरुवात करू शकतो का? माझ्या गावात जे तयार होतं ते मी कंपनीचं घेणार नाही. माझ्या गावात शेवाय तयार होतील तर कंपनीचे शेवाय घेणार नाही. माझ्या गावात पापड तयार होते तर मी कंपनीचे पापड घेणार नाही, माझ्या गावातल्या बायकांनी तयार केलेले घेणार. म्हणजे मग त्यांचं उत्पन्न वाढेल, त्यांना स्वाभिमानानं जगता येईल. स्वाभिमानानं जगायची चळवळ करायची आणि त्याच्यासाठी लागेल त्या गोष्टी करायच्या. म्हणून आपल्याला मागणी करावी लागेल शिक्षणाच्या संदर्भातली. जगातले सगळे प्रगत देश जर सगळं शिक्षण मोफत करत असतील तर भारताला काय अडचण आहे? भूतानसारखा गरीब देश मोफत शिक्षण देतोय, क्युबा मोफत शिक्षण देतोय, जर्मनी मोफत शिक्षण देतोय, मग आमचं सरकार का देत नाही? असल्या शहाऐंशी हजार कोटी, पन्नास हजार कोटी, साठ हजार कोटी, देवळाला पाच पाच कोटी दिलेली आहे, हे सगळे जर बंद केले तर शिक्षण मोफत होईल ना. शिक्षण मोफत होईल तर शहाणी माणसं तयार होतील, नोकऱ्या तयार होतील, उद्योग तयार होतील. हे सगळं करण्यासाठी एक चळवळ आपल्याला गावात उभी करायची आहे. ती सगळ्यांची आहे, सगळ्यांनी करायची आहे आणि सगळ्यांच्या साठी करायची आहे, एवढं मी सांगतो. एक प्रतिज्ञा आपण सगळ्यांनी या निमित्तानं घ्यायची आहे. हा, सचिन दोन मिनिटं बोलेल. सचिन घोरपडे कागलहून आलेले आहेत या चळवळीत.
आणखीन एक.